नमस्कार. इडली बॅटरपासून पदार्थ तयार करण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला इडली बॅटर तयार करायला घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी 2 वाटी तांदूळ घेत आहे. इथे मी रेशनचे तांदूळ वापरत आहे, तुम्ही ते कुठल्याही क्वालिटीचा तांदूळ वापरू शकता. तांदूळ वापरताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, ज्या तांदळाचा भात चिकट तयार होतो तो तांदूळ वापरायचा नाही. ज्या वाटीने तांदूळ मोजून घेतले त्याच वाटीने यामध्ये 1 वाटी उडदाची डाळ घालायची आहे. 1 चमचा मेथीचे दाणे यात घालायचे आहे. मेथीचे दाणे यामध्ये घातल्यामुळे इडलीचं पीठ फर्मेंट होण्यास मदत होते. आता यामध्ये पाणी घालायचं आणि 2-3 वेळेस आपल्याला हे डाळ आणि तांदूळ चांगले वॉश करून घ्यायचे आहे. डाळ आणि तांदूळ इथे मी चांगले वॉश करून घेतले. आता यामध्ये भांडं भरून पाणी घालायचं, झाकण ठेवायचं आणि 8 ते 10 तास आपल्याला हे डाळ तांदूळ चांगले भिजवून घ्यायचे आहे. 8 ते 10 तासानंतर बघू शकतायत डाळ तांदूळ चांगले भिजलेले आहे. आता डाळ तांदळावरचं जे पाणी आहे तर ते फेकून न देता हेच पाणी आपल्याला डाळ तांदूळ बारीक करण्यासाठी वापरायचं आहे, कारण हे पाणी वापरल्यामुळे इडलीचं पीठ लवकर फर्मेंट होण्यास मदत होते. आता हे डाळ तांदूळ आपण वाटून घेऊया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये याला घालून घ्यायचं. यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि याला आपल्याला वाटून घ्यायचं आहे. इथे मी डाळ तांदूळ वाटून घेतलेले आहे. तुम्ही या बॅटरची थिकनेस बघून घ्या, अशा पद्धतीची आपल्याला ठेवायची आहे. आता डाळ तांदूळ वाटताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, हे मिश्रण आपल्याला रेवाळ टेक्स्चरवरती वाटून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. आता हे तयार करून घेतलेलं बॅटर आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे आणि अशाच पद्धतीने सर्व डाळ तांदूळ आपल्याला वाटून घ्यायचे आहे. इथे आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. आता हाताने आपल्याला हे बॅटर 6 ते 7 मिनिटं एकाच डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं आहे. असं याला फेटून घेतल्यामुळे यामध्ये हवेचे कण भरले जातात आणि हे बॅटर हलकं फुलकं तयार होतं आणि त्यामुळेच आपलं इडलीचं पीठ छान फर्मेंट होतं. आता बॅटर चांगलं फेटून घेतलं, यावरती झाकण ठेवायचं आहे. आता हे बॅटर आपल्याला 12 तास फर्मेंट होण्यासाठी ठेवायचं आहे. इथे मी 12 तास बरोबर हे बॅटर फर्मेंट करून घेतलं आहे. तुम्ही बॅटर बघू शकतात, अगदी भांडं भरून फुगून वर आलेलं आहे आणि छान यामध्ये जाळी तयार झालेली आहे. याला मिक्स करून घ्यायचं आहे. असं जर बॅटर फर्मेंट झालं तर यापासून आपण कुठलाही पदार्थ तयार केला तर तो अगदी छान हलका फुलका आणि जाळीदार तयार होतो. चला तर मग आता आपण बॅटरपासून पदार्थ तयार करायला घेऊया. प्रकार क्रमांक 1. आता हा पदार्थ तयार करण्यासाठी 1.5 कप आपल्याला इडलीचं बॅटर घ्यायचं आहे. इथे हा पहिला कप घेतला आणि हा अर्धा कप, असं बरोबर 1.5 कप इथे मी हे बॅटर घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला 1 कप रवा घालून घ्यायचा आहे. इथे मी बारीक रवा वापरलेला आहे. आता यामध्ये पाव कप तांदळाचं पीठ घातलं. तांदळाच्या पिठामुळे हा पदार्थ क्रिस्पी आणि कुरकुरीत तयार होतो. आता हे सर्व जिन्नस आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. हे बघा अशा पद्धतीने.
आता यावरती झाकण ठेवायचं आणि 5 मिनिटं आपल्याला हे मिश्रण रेस्ट होण्यासाठी ठेवायचं आहे. तोपर्यंत पुढची प्रोसेस बघूया. या पदार्थासोबत खाण्यासाठी एक चटपटीत आपल्याला खोबऱ्याची चटणी बनवायची आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 वाटी ओल्या नारळाचे काप घातले. आता यामध्ये 1 चमचा फुटाण्याची डाळ घालायची आहे. 3 ते 4 लसणच्या पाकळ्या आणि 1 इंच आल्याचे काप घातले. यामध्ये 3 हिरवी मिरची घातली. तिखट आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. 1 चमचा लिंबाचा रस घातला. लिंबाच्या रसामुळे ही चटणी छान चटपटीत तयार होते. चवीप्रमाणे मीठ घातलं आणि यामध्ये कोथिंबीर घालायची आहे. थोडंसं पाणी घालून आपल्याला ही चटणी बारीक वाटून घ्यायची आहे. इथे मी चटणी वाटून घेतलेली आहे. चटणीची थिकनेस बघून घ्या, अशा पद्धतीची आहे. आवडीप्रमाणे तुम्ही चटणीची थिकनेस कमी जास्त करू शकता. आता चटणीला फोडणी देण्यासाठी पॅनमध्ये आपल्याला छोटे 2 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झालं, आता यामध्ये 1 चमचा मोहरी घालायची. मोहरी छान तडतडल्यानंतर यामध्ये 1 चमचा जिरं घातलं. 4 ते 5 कढीपत्त्याची पानं घालायची आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. तयार करून घेतलेली ही गरमागरम फोडणी आपल्याला चटणीवरती ॲड करून घ्यायची आहे आणि याला मिक्स करून घ्यायचं. तयार झाली इथे आपली चटपटीत अशी ही खोबऱ्याची चटणी. आता इथे 5 मिनिट झालेले आहे आणि बॅटर चांगलं रेस्ट झालेलं आहे. आता यामध्ये 2 चमचे ओल्या नारळाचा किस घालायचा आहे. असं ओलं नारळाचा किस घातल्यामुळे या पदार्थाला चव खूप छान येते. एक मीडियम साईजचा बारीक कापून घेतलेला कांदा घालायचा आहे. 2 हिरव्या मिरचीचे आपल्याला यात काप घालायचे आहे. तिखट आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. 4 ते 5 कढीपत्त्याची पानं मी बारीक कापून घेतली आणि ती यामध्ये घातलेली आहे. 1 चमचा यामध्ये जिरं घातलं. 1 चमचा किसून घेतलेलं आलं घालायचं आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आता यामध्ये आपल्याला चिमूटभर बेकिंग सोडा घालायचा आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. हे मिश्रण तुम्हाला थोडंसं घट्ट वाटत असेल, पण यामध्ये आपण कांदा घातलेला आहे आणि मीठ घातलेलं आहे, त्यामुळे हे जे मिश्रण आहे तर ते थोडंसं सैल तयार होतं. हे बघा, अशा पद्धतीने चांगलं याला मिक्स करून घेतलं. आता आपल्याला हाताने 4 ते 5 मिनटं एकाच डायरेक्शनमध्ये हे मिश्रण फेटून घ्यायचं आहे. असं हे मिश्रण फेटून घेतल्यामुळे हलकं फुलकं तयार होतं आणि यापासून आपण जो पदार्थ बनवूयात तर तो सुद्धा अगदी स्पंज आणि सॉफ्ट तयार होतो. असं हे मिश्रण फेटून घेतल्यानंतर हाताला पाणी लावून घ्यायचं आहे. थोडंसं मिश्रण हातामध्ये घ्यायचं आणि याचा आपल्याला अशा पद्धतीने गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता हा तयार करून घेतलेला गोळा आपल्याला चाळणीवरती ठेवून घ्यायचा आहे. चाळणीला देखील मी थोडंसं पाणी लावून घेतलेलं होतं. थोडंसं बोटाने याला पसरवून घ्यायचं आणि यामध्ये अशा पद्धतीने होल आपल्याला तयार करून घ्यायचं आहे.
अशाच पद्धतीने आपल्याला इडलीच्या पिठापासून मेदूवडे तयार करून घ्यायचे आहे. असा वडा तयार करून घेतल्यानंतर लगेच याला फ्राय करायला घ्यायचं. वडे फ्राय करण्यासाठी तेल गरम करून घेतलं. चाळणीने अशा पद्धतीने आपल्याला हे वडे तेलामध्ये घालायचे आहे. एक वडा तेलामध्ये घातल्यानंतर लगेच दुसरा वडा तयार करून घ्यायचा आणि त्याच पद्धतीने असा तेलामध्ये घालायचा. आता हे वडे क्रिस्पी आणि कुरकुरीत होईपर्यंत हलक्या गुलाबी रंगावरती गॅसच्या मीडियम फ्लेमवरती आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. वड्यांची एक बाजू फ्राय झाल्यावरती वडे पलटी करून घ्यायचे आणि छान यांना फ्राय करून घ्यायचं. इथे मी हे वडे क्रिस्पी आणि कुरकुरीत होईपर्यंत हलक्या गुलाबी रंगावरती चांगले फ्राय करून घेतले. तुम्ही पाहू शकतायत अगदी छान क्रिस्पी आणि कुरकुरीत असे हे वडे तयार झालेले आहे. दिसायला एवढे सुंदर दिसत आहे, त्यापेक्षा चवीला अप्रतिम लागतात. कोणी विश्वास करेल का हे वडे आपण इडलीच्या बॅटरपासून तयार केलेले आहे. हे वडे बाहेरून छान क्रिस्पी आणि कुरकुरीत बनतात आणि आतून स्पंज आणि सॉफ्ट असे तयार होतात. अशा पद्धतीने एकदा ट्राय करून बघा. प्रकार क्रमांक 2. आता एका बाउलमध्ये अर्धा कप आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे. 3 चमचे यामध्ये आंबट दही घालून घ्यायचं आहे. जर दही नसेल तर तुम्ही इथे लिंबू पावडरसुद्धा वापरू शकता. आता यामध्ये पाव कप आपल्याला पाणी घालायचं आहे आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. याचं आपल्याला अशा पद्धतीचं स्मूथ असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवायचं, यामध्ये पिठाच्या गाठी राहायला नको. बॅटरची थिकनेस बघून घ्या, अशा पद्धतीची ठेवायची आहे. आता यामध्ये आपल्याला 1 कप इडलीचं बॅटर घालून घ्यायचं आहे. याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी बॅटर मिक्स करून घेतलेलं आहे. मला हे बॅटर थोडंसं घट्ट वाटत आहे, त्यामुळे यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. इथे मी पाव कप यात पाणी घातलेलं आहे. याला पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. आता तुम्ही या बॅटरची थिकनेस बघून घ्या, अशा पद्धतीची आहे. आपल्याला असंच हे बॅटर हवं आहे, अगदी परफेक्ट. आता यावरती झाकण ठेवायचं आणि 5 मिनिटं आपल्याला हे बॅटर रेस्ट होण्यासाठी ठेवायचं आहे. तोपर्यंत पुढची प्रोसेस बघूया. आता एका कढईमध्ये 2 ग्लास आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. यामध्ये एक रिंग ठेवायची आहे. रिंग जर तुमच्याकडे नसेल तर डब्याचं झाकण वापरलं तरी चालेल. आता हे पाणी गरम करून घ्यायचं आहे. पाणी गरम होत आहे तोपर्यंत पुढची प्रोसेस बघूया. ताटामध्ये एक छोटा चमचा तेल घालायचं आहे आणि ताटाला ग्रीस करून घ्यायचं आहे. आता इथे आपलं जे पाणी आहे तर ते सुद्धा चांगलं गरम झालेलं आहे. यामध्ये हे तेल लावून घेतलेलं ताट आपल्याला यामध्ये ठेवून घ्यायचं आहे. आता 5 मिनिट झालेले आहे, बॅटर चांगलं रेस्ट झालेलं आहे. इथे आज आपण इडली बॅटरचा ढोकळा बनवणार आहोत, तर त्यासाठी या बॅटरमध्ये 1 चमचा आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट घातली. अगदी चिमूटभर हळद घालायची आहे. हळद कमीच घालायची, जर आपण हळद जास्त घातली तर ढोकळ्यावरती लाल पॅचेस पडतात. चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि 2 छोटे चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल घातल्यामुळे ढोकळा अतिशय छान स्पंज आणि सॉफ्ट तयार होतो. आता हे सर्व जिन्नस आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे.
आता तुम्ही पुन्हा एकदा या बॅटरची थिकनेस बघून घ्या, अशा पद्धतीची आहे. सगळ्यात शेवटी यामध्ये 1 चमचा आपल्याला लेमन फ्लेवरचा इनो घालून घ्यायचा आहे. पटकन याला मिक्स करून घ्यायचं आहे. इनो असा मिक्स करून घेतल्यानंतर वेळ न वाया घालवता लगेच आपल्याला हे बॅटर ताटामध्ये ओतून घ्यायचं आहे. आता झाकण ठेवून आपल्याला हा ढोकळा 10 ते 12 मिनिटं गॅसच्या हाय फ्लेमवरती शिजवून घ्यायचा आहे. इथे 10 ते 12 मिनिट झालेले आहे. आता ढोकळा आपल्याला चेक करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकताय ढोकळा छान फुगून वर आलेला आहे आणि टूथपिकसुद्धा अगदी क्लीन आलेली आहे. याचा अर्थ ढोकळा चांगला शिजलेला आहे. आता हा ढोकळा आपल्याला हलका थंड करून घ्यायचा आहे. ढोकळा थंड होत आहे तोपर्यंत आता आपण ढोकळ्यासाठी फोडणी तयार करून घेऊयात. पॅनमध्ये 3 छोटे चमचे तेल घालायचं. तेल चांगलं गरम झालं. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडल्यानंतर यामध्ये 10 ते 12 कढीपत्त्याची पानं घालायची, 4 हिरव्या मिरच्या घालायच्या, अगदी चिमूटभर यामध्ये मीठ घालायचं आहे. आता ही फोडणी आपल्याला तेलावरती 1 ते 2 सेकंद चांगली फ्राय करून घ्यायची आहे. तयार करून घेतलेली ही फोडणी आपल्याला ढोकळा हलकं थंड झाल्यावरती यावरती घालून घ्यायची आहे. आता आपण ढोकळा कट करून घेऊयात. ढोकळा कट करत असतानाच तुम्हाला अंदाजा येत असेल हा ढोकळा अतिशय छान स्पंज आणि सॉफ्ट असा तयार झालेला आहे. मी तुम्हाला ढोकळ्याचा एक पीस काढून दाखवत आहे. तुम्ही बघू शकतायत अगदी छान मऊ, स्पंजी आणि जाळीदार असा हा ढोकळा तयार झाला. चवीला तर अगदी छान लागतो हा ढोकळा, कोणीही विश्वास करणार नाही आपण हा ढोकळा फक्त इडली पिठापासून तयार केला. अशा पद्धतीने तुम्ही एकदा ट्राय करून बघा. प्रकार क्रमांक 3. आता हा पदार्थ तयार करण्यासाठी बाउलमध्ये आपल्याला 2 पडी इडलीचं बॅटर घ्यायचं आहे. यामध्ये बारीक कापून घेतलेला कांदा घालायचा आहे, बारीक कापून घेतलेला टोमॅटो घालायचा आहे, बारीक कापून घेतलेली शिमला मिरची घालायची आहे. भाज्या आवडीप्रमाणे तुम्ही यामध्ये कमी जास्त करू शकता. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. आता हे सर्व जिन्नस आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. आता यामध्ये आपल्याला अगदी चिमूटभर बेकिंग सोडा घालायचा आहे आणि छान हे बॅटर आपल्याला एकाच डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं आहे. इथे आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. तुम्ही थिकनेस बघून घ्या, अशा पद्धतीचे आहे. आता यापासून आपण आप्पे तयार करणार आहोत, तर त्यासाठी आप्पे पात्र मी गरम करायला ठेवलं. यामध्ये तेल घालून घेतलं. तेल गरम झाल्यावरती आप्प्यांचं मिश्रण आपल्याला अशा पद्धतीने या आप्पे मोल्डमध्ये फिल करून घ्यायचं आहे. मिश्रण असं मोल्डमध्ये फिल करताना यामध्ये थोडीशी जागा ठेवायची, कारण हे आप्पे फुलतात त्यामुळे. आता झाकण ठेवायचं आणि हे आप्पे आपल्याला एका साईडने भाजून घ्यायचे आहे. इथे मी आप्पे भाजून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकतायत आप्पे छान टम्म फुगलेले आहे. यांना पलटी करून घ्यायचं आणि दुसऱ्या साईडने देखील यांना चांगलं भाजून घ्यायचं आहे. इथे मी आप्पे दोघी साईडने भाजून घेतले. आता आपण यांना काढून घेऊयात. तयार झाले इथे आपले इडली पिठापासून आप्पे. चवीला अगदी छान लागतात आणि मस्त असे मऊ, स्पंजी आणि सॉफ्ट असे हे आप्पे तयार होतात. अशा पद्धतीने एकदा ट्राय करून बघा.
प्रकार क्रमांक 4. आता हा पदार्थ तयार करण्यासाठी 3 पळी आपल्याला इडलीचं बॅटर घ्यायचं आहे. यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे, अगदी चिमूटभर यामध्ये बेकिंग सोडा घालायचा आहे आणि एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला हे बॅटर चांगलं फेटून घ्यायचं आहे. इथे आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. आता तवा गरम करून घ्यायचा आणि याला तेल लावून घ्यायचं. आता तव्यावरती आपल्याला अशा पद्धतीने एक एक पळी हे बॅटर घालायचं आहे आणि याचे छोटे छोटे पॅनकेक तयार करून घ्यायचे आहे. यावरती बारीक कापून घेतलेला कांदा घालायचा आहे, बारीक कापून घेतलेला टोमॅटो घालायचा आहे आणि बारीक कापून घेतलेली शिमला मिरची घालायची आहे आणि सगळ्यात शेवटी यावरती आपण कोथिंबीर घालूयात. आता झाकण ठेवून आपल्याला हे पॅनकेक एका साईडने भाजून घ्यायचे आहे. एका साईडने हे भाजून झालेले आहे. आता आपण यांना पलटी करून घेऊया. आता अशाच पद्धतीने हे पॅनकेक आपल्याला दुसऱ्या साईडने देखील भाजून घ्यायचे आहे. इथे मी हे इडली पिठाचे पॅनकेक दोघी साईडने चांगले भाजून घेतले. तयार झाले इथे आपले छान असे हे पॅनकेक चवीला अगदी छान लागतात. अशा पद्धतीने तुम्ही एकदा ट्राय करून बघा. प्रकार क्रमांक 5. आता हा पदार्थ तयार करण्यासाठी 3 पळी आपल्याला इडलीचं बॅटर एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. यामध्ये चवीप्रमाणे मीठ, अगदी चिमूटभर बेकिंग सोडा आणि 1 चमचा तेल घालून घ्यायचं आहे. आता हे बॅटर आपल्याला एकाच डायरेक्शनमध्ये चांगलं फेटून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. इथे मी 3 प्लेट्स घेतलेले आहे. याला आपल्याला तेल लावून ग्रीस करून घ्यायचं आहे आणि तयार करून घेतलेलं हे बॅटर आपल्याला या प्लेट्समध्ये ॲड करून घ्यायचं आहे. आता इथे मी कढईमध्ये पाणी घेतलं, त्यावरती चाळण ठेवली आणि या चाळणीमध्ये आपल्याला या प्लेट्स ठेवायच्या आहेत. झाकण ठेवायचं. आता गॅसच्या हाय फ्लेमवरती 6 ते 7 मिनिटं आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. तोपर्यंत पुढची प्रोसेस बघूया. इथे मी एका बाउलमध्ये 1 वाटी चण्याचं पीठ घेतलं, यामध्ये पाव चमचा हळद आणि पाव चमचा लाल तिखट घातलं आणि चवीप्रमाणे मीठ घातलं. याला मिक्स करून घेतलं. यामध्ये थोडं थोडं पाणी घातलं आणि याचं आपल्याला अशा पद्धतीचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. इथे आपण इडलीचं मिश्रण प्लेट्समध्ये शिजण्यासाठी ठेवलेलं होतं, तर ते सुद्धा चांगलं शिजलेलं आहे. टूथपिक क्लीन आलेली आहे, याचा अर्थ मिश्रण चांगलं शिजलेलं आहे. आता हे पूर्णपणे थंड झाल्यावरतीच आपल्याला प्लेट्समधून अशा पद्धतीने डिमोल्ड करून घ्यायचं आहे. इथे आपण इडली पकोडा तयार करणार आहोत, तर त्यासाठी आपल्याला याला अशा पद्धतीने अर्ध कट करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला तयार करून घेतलेली बटाट्याच्या भाजीचं स्टफिंग फिल करून घ्यायचं आहे आणि हलकं याला हाताने प्रेस करून घ्यायचं आहे. आता याला आपल्याला तयार करून घेतलेल्या बेसन पिठाच्या बॅटरमध्ये घोळून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. गॅसच्या मीडियम फ्लेमवरती क्रिस्पी आणि कुरकुरीत होईपर्यंत हलक्या गुलाबी रंगावरती आपल्याला हा इडली पकोडा चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. इथे मी याला फ्राय करून घेतलेला आहे. तयार झाला इथे आपला क्रिस्पी आणि कुरकुरीत असा हा इडली पकोडा चवीला अगदी छान लागतो. लहान काय मोठ्यांना सुद्धा फार आवडेल इतका चविष्ट हा पकोडा तयार होतो. अशा पद्धतीने एकदा ट्राय करून बघा.
जर तुम्हाला आजच्या या सर्व रेसिपीज आवडल्या असेल तर रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर चला भेटू एका मस्त अशा चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.